नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये घडणाऱ्या घडामोडी अत्यंत रंजक ठरणार आहेत. आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याला सांगतो, पेपरवर सह्या करा आणि अभ्यास सुरू करा, वेळ खूप कमी राहिलेला आहे. सात दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करायचं आहे आणि त्यातला एक तर दिवस आधीच संपलेला आहे. हे ऐकून काव्या काहीच उत्तर देत नाही, फक्त त्याच्याकडे बघतच राहते. दुसरीकडे रम्या वसुआत्याला सांगते की त्या बावून लिफाफ्यात काहीतरी महत्त्वाचं आहे जे काव्याच्या हातात लागू नये त्या दोघं ठरवतात आणि ते आपण मिळवायचं. या दरम्यान नंदिनी रस्त्याने चालत असताना जीवा तिच्या मागून येतो आणि हॉर्न वाजवतो. नंदिनीला वाटतं की रिक्षा आहे, पण तेव्हा जीवा तिला सांगतो, तुम्ही चालत गेलात तर पाय दुखतील, चला माझ्या बाईकवर या, मी तुम्हाला आनंद निवासवर सोडतो. नंदिनी काहीच प्रतिक्रिया देत नाही. जीवा पुढे म्हणतो, तुमचे पाय दुखले तर काळजी मलाच घ्यावी लागणार आहे आणि तुमची काळजी घेणं हे मला खूप आवडेल. आणि नंदिनी शांतच राहते. यानंतर पार्थ काव्याला कॉलेजमध्ये सोडून जातो. तिची मैत्रीण विचारते, काव्या तो तुला परत येताना वाट वाकडी करून यायला येईल का? त्यानंतर काव्या हसून उत्तर देते, जर त्याने माझ्यासाठी वाटवाकडी केली नाही तर मी त्याच्यासाठी वाटवाकडी करून जाईन. पुढील भागात हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. काव्या आणि पार्थ तसेच नंदिनी आणि जीवा एकमेकांची मनं पुन्हा जिंकणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.